दारणा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या दोन शाळकरी मुलं वाळू उपशामुळे झालेल्या खड्ड्यामध्ये घसरले आणि पाण्याचा भोवरा तयार झाल्यानं त्यात एक मुलगा अडकला आणि दुसऱ्या मुलानं आरडाओरडा केल्यानं चेहडे गावातील मुलांनी त्याला बाहेर काढलं. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. याबाबत मेहराज मुबारक अन्सारी हा तेरा वर्षीय तानाजीनगर सामनगाव रोड या ठिकाणी राहणारा मुलगा आणि त्याचा मित्र पोहण्यासाठी चेहडेगाव दारणा बंधारा याच्या पुढच्या जुन्या वाहतूक पुलाजवळच दुपारी तीनच्या दरम्यान या ठिकाणी मागच्या काही दिवसांपासून वाळू उपसा केला जात होता. या ठिकाणी मोठमोठे खड्डे निर्माण झाले होते. आंघोळ करण्यासाठी मेहराज आणि त्याचा मित्र पाण्यात उतरले. त्यावेळी त्याचा पाय घसरला आणि वाळू उपसा केलेल्या खड्ड्यात तो गेला आणि डुबू लागला. त्याचा मित्रानं त्याला पाहिलं असता पाण्याबाहेर येऊन आरडाओरड करू लागला. त्यावेळेस गावातील पोहणाऱ्या युवकांनी नदीपात्रामध्ये उड्या घेऊन मेहराजला पाण्याबाहेर काढलं. मात्र त्याची प्रकृती अस्वस्थ आहे. सामाजिक कार्यकर्ते राहुल ताजनपुरे यांनी त्यांच्या गाडीमध्ये मेहराजला बिटको रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. सामाजिक कार्यकर्ते राहुल ताजनपुरे यांनी वेळीच कार्यतत्परता दाखवल्यानं मेहराज रुग्णालयापर्यंत पोहोचलाय.
चेडी नदी पात्रामध्ये दोन युवक अश्विनी कॉलनी परिसर मधले दोन लहान युवक त्या ठिकाणी आंघोळीसाठी किंवा पोहण्यासाठी आले होते. पुलाला लगतच्या ठिकाणी ते आंघोळीसाठी गेले असतात त्या ठिकाणी त्यांनी पाण्यामध्ये गेले, परंतु पाण्यामध्ये वाळूच्या उपशामुळे आता मध्यंतरी काही ठेकेदारांनी शासनाच्या माध्यमातून वाळू उपसाचा काहीतरी ठेका घेतला होता, परंतु तो त्याच्यासाठी संपूर्ण चेडी गावा गावकऱ्यांनी विरोध केला होता. त्या ठिकाणी मोठमोठे खड्डे पोकलँडने असेल, तुमच्या बोटीने असेल, मोठमोठे खड्डे त्या ठिकाणी झाले. त्याच्यामुळं आज दोन युवक बुडता बुडता गावातल्याच काही स्थानिक मुलांनी वाचवलं. त्याच्यानंतर एक युवकाची अतिशय प्रकृती गंभीर झाली. मला फोन आला, मी माझ्या ऑफिसवरती होतो, मी तो तात्काळ त्या ठिकाणी पोहोचलो. माझ्या गाडीमध्ये ते युवकाला, अन्सारी म्हणून युवक होता अश्विनी कॉलनीतला, त्याला तात्काळ बिटको रुग्णालयात नेलं आणि त्या ठिकाणी त्याचा उपचार करत असताना तो त्या ठिकाणी तो बचावला गेला. परंतु अशा या मोठमोठ्या खड्ड्याचं किंवा या नदीमध्ये झालेल्या मोठमोठ्या खड्ड्यांचं शासनाने कुठेतरी काहीतरी योग्य सोय करावी एवढी विनंती करतो.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.